सप्तशृंगी गडावरील काही जे स्थानिक दुकानदार आहेत त्यांनी आजपासून नाशिकचं जे सार्वजनिक बांधकाम कार्यालय आहे त्याच्यासमोर ठिय्या आंदोलन मांडलेलं आहे. नेमकं त्याचं काय विषय आहे तो आपण त्यांच्याकडून जाणून घेऊयात. भाऊ, काय सांगाल, तुम्ही सकाळपासून या ठिकाणी आंदोलन करताय, नेमकी तुमची मागणी काय आहे?
प्रथमतः मी आपलं ग्रामस्थ आहे नात्याने आपल्या मनापासून आभार व्यक्त करतो. सौ त्या मुरकुटे ताई ज्या बसलेल्या आहे उपोषणार्थी, त्यांना आमची एक विनंती आहे आपल्या माध्यमातून, जे आम्ही स्थानिक ग्रामस्थ तीस दुकानदार आहे, आम्हाला एक छोटासा रोजगार संधीचा प्राप्त रोजगार आम्हाला संधी मिळवून दिली रोपवे समूहाच्या माध्यमातून. त्यांना एक विनंती करतो, आमचा मुद्दा जो त्यांनी साईडला क- केला तर आम्हाला कुठल्या प्रकारे अडचण येणार नाही. आणि त्या दुकानाच्या भरोश्यावर आम्ही तीनशे ते अडीचशे तीनशे ग्रामस्थ बांधव त्या रोजगाराच्या माध्यमातून दुकानदार पैसे कमवत आहे आणि त्या कुटुंबाचा निधार निधार उदरनिर्वाह चालू आहे आमचा.
नाही, नेमकी त्यांची मागणी काय आहे आणि का बरं त्यांनी ती मागणी केली?
त्यांची मागणी आहे, ताईंचा मुद्दा असा, ते स्टॉल जे आहे ते अतिक्रमण धारक आहे. आम्ही जे तीस दुकानदार आहे, आम्ही मौजे सप्तशृंगी गड गडावरील ग्रामस्थ आहे कायमस्वरूपी, आणि रोपेच्या शब्दाला आम्ही विनंती केली, त्यांनी आम्हाला स्थानिकांनाच प्राधान्य दिलं रोजगार. ताईंचं म्हणणं ते अतिक्रमण आहे, पण आमची विनंती ताईंना ते अतिक्रमण नसून स्थानिक ग्रामस्थांना त्यांनी उदरनिर्वाहासाठी त्यांनी दिलेलं आहे.
म्हणजे जे काही जी जो रोपवे झालेला आहे त्या रोपवेमध्ये जी काही दुकानं स्थानिकांची आहेत त्याला विरोध आहे. तुमची काय मागणी आहे या संदर्भात? तुम्ही हे जे उपोषण करतायत या संदर्भात कोणाची भेट घेतली तुम्ही?
नाही, आम्ही तर भेट नाही घेतली. आमची ताईंलाच विनंती आहे का तुम्ही लवकरात लवकर उपोषण तुमचं थांबवावं आणि आम्हाला दुकान दिल्याबद्दल आम्हालाच उलट पाठिंबा त्यांनी दिला पाहिजे का स्थानिकांनाच अ, रोपवेवाल्यांनी दुकान दिलेलं, बाहेर कोणालाच दिलेलं नाही आहे, आम्हालाच दिलेलं आहे. त्यामुळे त्यांनी उपोषण करू नये, त्यांनी त्यांची तब्येतीची काळजी घ्यावी आणि मागे घ्यावं. आमच्या
गावकऱ्यांना इतकं उत्पन्नाचे साधनं तयार झाले आहेत. इतक्या वर्षापासून गडावरती खूप काही विकास नव्हता. शासनाच्या माध्यमातून एक गावाचा विकास होण्याच्या दृष्टीने एक प्रकल्प तिथे आला, त्याच्यामध्ये व्यवस्थित सगळं सुरळीत चालू असताना अशा पद्धतीचं कुठलंही म्हणजे काहीतरी खोडमध्ये टाक काढायची याला अर्थ नसून गावकऱ्यांना ग गावकऱ्यांचं व्यवस्थित पोटाचं एक उदरनिर्वाहाचं साधन तिथे चालू झालं आहे. त्याच्यात ताईंनी विघ्न आणू नये, ह्या सगळ्या गोष्टींमधून ताईंनी माघार घ्यावी एवढीच फक्त इच्छा आहे.
आपण बघतोय की सप्तशृंगी गडावरील हे सर्व स्थानिक नागरिक आहेत, दुकानदार आहेत. त्यांचं मत असं आहे की त्यांच्या विरोधात संगीताताई मुरकुटे यांनी उपोषण सुरू केलेलं आहे आणि यांनी सांगितल्याप्रमाणे त्यांचं देखील उपोषण अगदी कार्यालयाच्या बाजूलाच सुरू आहे. त्यांचं मत आहे की रोपवेमध्ये जी काही दुकानं आहेत ती अतिक्रमणधारक आहेत आणि ती काढावी असं त्यांचं मत आहे. मात्र हे जे नागरिक आहेत त्यांचं मत आहे की आम्ही रोपवेला मागणी केलेली होती, त्यामुळे त्यांनी स्थानिकांना त्या ठिकाणी दुकानं दिलेली आहेत आणि त्यावरच आमचा उदरनिर्वाह चालतो, व्यवसाय चालतो. त्यामुळे ही जी मागणी आहे कुठेतरी त्या मुरकुटे ताईंनी थांबवली पाहिजे आणि या संदर्भात त्यांनी जिल्हाधिकारी असतील किंवा विविध पातळीवर प्रयत्न केलेले आहेत आणि उपोषणाच्या माध्यमातून त्यांनी सांगितलेलं आहे की ही जी मागणी आहे त्यांनी थांबवावी आणि आमची जी दुकानं आहेत ती कायमस्वरूपी सुरू कर राहू द्यावी. कॅमेरा पर्सन शुभम सह मी Vitthal Bhadmuke, news twenty four Maharashtra live, Nashik.